बातमी आहे जुन्नर येथून किल्ले शिवनेरी गडावर आलेल्या पर्यटकांवर पुन्हा एकदा मधमाशांनी हल्ला चढवला आहे या घटनेत अनेक पर्यटक जखमी झाले असून ही घटना आज सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास किल्ले शिवनेरी गडावर घडली दरम्यान जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालयात जखमींना आणण्यात आले असून तेथे त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत रेस्क्यू टीमच्या माध्यमातून किल्ले शिवनेरीवर अनेक शिवभक्त पर्यटकांना अँब्युलन्सद्वारे जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले शासकीय शिवजयंती असो किंवा तिथीप्रमाणे होणारी शिवजयंती असो शिवभक्त आणि किल्ल्यावर येणाऱ्या पर्यटकांवर मधमाशांचे हल्ले हे नेहमीचेच झाले आहे जानमबुधून ऐन शिवजयंतीच्या वेळी काही समाजकंटक या मधमाशांच्या पोळ्यांना दगड मारून अथवा गिलवरींनी खाडा मारून उठवत तर नाही ना याचा तपास पोलीस व वन विभागाने लावावा अशी मागणी पर्यटकांकडून करण्यात येत आहे दरम्यान रेस्क्यू टीमकडे पुरेसे साहित्य आहे का तसेच सातत्याने होणाऱ्या या घटनेकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे का याचा देखील तपास किंवा चौकशी होणे गरजेचे आहे याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी पाहूयात सत्रह पेशेंट आए हैं शिवरी किले से जिनको मास हाट लिया है और कम से कम सत्रह लोगों का ट्रीटमेंट हमने दिया है प्रॉपरली हमने ट्रीटमेंट दिया है पाँच उसमें छोटे बच्चे भी थे उनको भी हमने ट्रीटमेंट कंप्लीट दे दिया और ऐसा कोई प्रॉब्लम कॉम्प्लिकेशन अभी है नहीं और बाकी और है ऐसा इंफॉर्मेशन है हम उसका ट्रीटमेंट करेंगे किसी को जादा कुछ दिक्कत नहीं, है। नहीं नहीं है? ज्यादा दिक्कत कोई अभि नहीं है. अभी तक का, कितने आपके पास आए सर? कम से कम पेशंट आपण ओके सर आज किल्लेशिवने परत एकदा मधमाशांनी हल्ला चढवला आहे एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपण कसं गोष्टी जय शिवराय आज साधारणत सकाळी साडेसहा सात आठ वाजता शिवनेरी किल्ल्यावर जे पर्यटक की आज आणि उद्या तिथीनुसार शिवजयंती छत्रपती शिवाजी महाराजची साजरी होत आहे त्यासाठी बरेच पर्यटक आणि शिवभक्त हे आज किल्ल्यावर आले होते त्यामध्ये आमचे माझा विषय असा की पाच जण आमचे आम्ही दुबईला येत होते पाच जण पुण्याहून आले होते त्याच्यातलं मी फोन केला त्यांना खाली उत्तरही नाही ते बाबा पंडित फुले आणि भाऊ असं असं झालेलं आहे लगेच मी हॉस्पिटलमध्ये आले त्यातले दोन जण इथं आलेले आणि बरेच मला वाटतं घाटको परिक किंवा मुंबईहून आलेले पर्यटक आहेत आणि साधारणतः शिवाई मंदिर जे आहे मातेचं त्याच्या पुढं आल्यावरती जे झाडं आहेत ते बघून मला वाटतं डिस्टर्ब झालं आणि ते अंगावर आले लहान लहान मुलांना चावलं त्या जुन्नर रेस्क्यू टीमनी खूप सहकार्य करून लगेच नगरपालिकेने पण अँब्युलन्स पाठवून ते आणलेलं आहे परंतु पवनजी एक खास सांगायचं असं आहे की आपल्या रिक्सू टीमकडं काही साहित्य कमी आहे त्यामुळे त्यांना लगेच त्यांना त्यासाठी आपण व्यवस्थित जमत नाही त्यांना साहित्य आहे आणि प्रशासनाने माझं एक असं एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून म्हणणं आहे की जिथं जिथे किल्ले लेणे आहे तिथे असे मूळ आहे मग झाडांवर असतात साधारणतः मोठ्या मोठा त्याचा सर्वे करावा खास त्यासाठी आणि तो सर्वे करून ता ते पो मूळ उठवण्यासाठी प्रयत्न करावे मूळ उठवण्यासाठी आपल्या तालुक्यात एक म्हणजे बऱ्याच समाजाची असे ट्रेन माणसं असतात तर त्या त्यांच्याद्वारे ते उठवाय की त्यामुळे पर्यटकांना काय त्रास होणार नाही आणि आपणही लगेच तिथं आला आणि आज दवाखान्यातून जे हे केलं त्याबद्दल आपलंही धन्यवाद देतो याची दक्षता सर्वांनी घ्यावी पर्यटकांनी जास्त ज्या कामासाठी आलो तेवढंच काम आपलं करावं तिथे कुठल्या प्रकारची छेडछाड प्राण्यांशी म्हणा किंवा वन्यजीवांशी करू नये कर की ज्यामुळे इतरांना त्रास होणार नाही आता वीस ते पंचवीस पर्यटक वरती अडकले मी आता तिकडे किल्ल्यावरच चालू आहे आणि तुम्ही सरकारी दवाखान्यातले पण कर्मचारी सर्व डॉक्टर सहकार्य करत आहे जय हिंद महाराज जय